देवेंद्र फडणवीसांनी वक्तव्य केलं होतं की बाबरीचा ढाचा ज्यावेळेस पडला त्यावेळेस मी तिथंच होतो. यावर उद्धव ठाकरेंनी देखील फडणवीसांना चांगलाच टोला लगावला आहे. देवेंद्र फडणवीस बाबरी ढाच्यावर चढले असतील, त्यांच्या वजनानेच ढाचा पडला आहे, असा जोरदार टोला त्यांनी देवेंद्र फडणवीसांना लगावला आहे. त्यांनी म्हटलं आहे की राम मंदिर उद्घाटनाचं अजून निमंत्रण हे मला आलं नाही. राम मंदिर सोहळ्याच्या उद्घाटनात शिवसेनेचं खूप मोठं योगदान आहे. कुणीही काही करत असलं तरी राम मंदिर होतंय हे महत्त्वाचं आहे. ज्यावेळी न्यायालयाने निर्णय दिला होता तेव्हा मंदिर होतंय त्यासाठी शिवसेना पक्षाने पक्षनिधीतून योगदान दिलं. न्यायालयाचा निर्णय येण्याआधीच्या भाजपने मंदिर करायला हवं होतं अशी आम्ही युतीत असताना त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त केली होती.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
मी थोडं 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 फक्त मी एक साहेबांचं पुढे एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयनं प्रसिद्ध केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली, त्याच्यामध्ये पहिल्या 10मध्ये नाही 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 शिवसेना प्रमुख तर अडवाणी एकत्रच आहेत, पण खाली जर तुम्ही सगळी नावं पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ 109 हे महाराष्ट्रातले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या ह्याच्यामध्ये आहेत.
हा, पहिले दुसरेच.
मी स्वतः 3 वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलेलो आहे, मी स्वतः.